नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वृषभ राशीनंतर आपण मिथुन राशीचा अभ्यास केला. मिथुनेनंतर आता कर्केकडे येऊ. अभिनंदन कर्करास, अडीचकी संपते. या मार्च अखेरी तुम्ही शनीच्या अडीचकीतनं बाहेर येत आहे. शनी नववा होतोय, नाविन्याची सुरुवात. शनी नववा झाल्यानंतर नाविन्याची सुरुवात होते. नवीन क्षेत्र बघायला मिळतं, नवीन क्षेत्राची ओळख होते, नवीन परिचय होतात, नवीन भाग तुम्ही तपासता, अभ्यासता, स्वतःकडे एका नवीन दृष्टीने बघायला लागता. ढवळून काढले 2-2.5 वर्ष शनीने तुम्हाला. आता नाविन्याची सुरुवात होईल. येणारी 7.5 वर्ष तुमची आहेत. सर्वसाधारणपणे शनी नववा झाल्यानंतर आयुष्यात नवीन प्रवेश होतात, ओळखीचे होतात, व्यवसायाचे होतात, नोकरीचे होतात, पण नाविन्याचा हा कालावधी आहे. खूप नवीन गोष्टी अनुभवायला मिळतील असं नक्की म्हणेन मी. नवीन प्रदेश बघाल, नवीन काही व्यावसायिक प्रपोजल तुमच्याकडे येतील. आधी व्यवसाय असेल तर आणि एखाद्या व्यवसायाचा तुम्ही विचार कराल. जो व्यवसाय करत आहात त्या व्यवसायामध्येच एखादा चांगला भागीदारीचा प्रस्ताव, व्यवसाय वाढवण्याचा प्रस्ताव नक्की होऊ शकतो. नवीन असेल तर नवीन नोकरी, नवीन काही नोकरीमध्ये छान बदल, नाविन्याची सुरुवात आहे. कर्क राशीने याचा फायदा घ्यावा. शनी नववा झाल्यानंतर येणारी 7.5 वर्ष तुमची असतात. मी मेष राशी नंतर त्याच वेळी सांगितलं होतं की साडेसातीच्या अगोदरची 7.5 वर्ष छान असतात. वृषभेच्या वेळी मी सांगितलं होतं की साडेसातीची पूर्वीची 2.5 वर्ष, मिथुनाच्या वेळी सांगितलं की साडेसाती पूर्वीची 5 वर्ष, आता तुमच्यासाठी 7.5 वर्ष. 7.5 वर्षाचा कालावधी खूप छान आहे. उत्तम संधी चालून येईल, फायदा घ्या. नाविन्याची सुरुवात होईल, सुरुवात जरूर करा. काही दीर्घकालीन योजना असतील तुमच्या मनात, नक्की आखा, त्याच्यावर विचार करा, पुढे जा. 2.5 वर्षामध्ये थांबलेलं हे जीवनाचं गाडं आता पुढं जायला हरकत नाही असं म्हणायला हरकत नाही. जीवनचक्र आता नवीन सुरुवात करते. नक्की तुमचं मनापासून अभिनंदन. येणारा काळ शनी तुम्हाला कृपादृष्टीनं पाहणार आहे. फायदा घ्या, जरूर पुढे जा. नवीन काही येणार असेल तर स्वीकारा, विचारपूर्वक स्वीकारा, पण जरूर स्वीकारा, विचार करा. नवीन काहीतरी सुरुवात करणार असेल तर माझ्या नक्की शुभेच्छा. तुर्तास इतकं, धन्यवाद.